तारळेकर यांचं Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आला आहेत. अ, कृपया आपले पूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव प्रवोध श्रीपद सावंत.
अ, आपलं वय किती आज?
एकोणपन्नास कंप्लीट, पन्नास रनिंग आहे.
ओके. आणि कुठून आला तुम्ही?
मी सीवूड्स दरावे.
ओके. इथे येण्याआधी तुम्हाला काय त्रास होता?
इथे येण्याआधी मी ॲक्च्युली हॉस्पिटल, दुसऱ्या हॉस्पिटलमधनं मी इथे शिफ्ट झालेलो.
चालेल.
मला छातीचा अ,
त्रास होता.
गॅस होतो.
त्रास होत होता, गॅस होत होता. मला एका मित्राने सांगितलं की अ, शुश्रुषा हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करून द्या, कारण अननेसेसरी तिकडे चार्जेस जास्त होते आणि इकडे तुम्हाला एक योजना आहे अ, Mahatma Jyotiba Phule यांची.
हं, हं. हं. हं, हं, हं. Mahatma Jyotiba Phule. Yes yes yes.
ती माझी मिसेस बोलत होती मला थोडंफार, म्हणजे मी, कारण मी I C यूमध्येच होतो, त्यामुळे मग तिने मला शिफ्ट करून घेतलं.
ओके. हां.
आणि इकडे आल्यानंतर लिटरली दोन तासाच्या आत माझी एन्जिओग्राफी आणि प्लास्टी दोन्ही कंप्लीट झाली.
दोन्ही पण झालं, बरोबर.
पाचला ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो सोमवारी आणि त्याच साडेसात आठपर्यंत मी I C यूमध्ये शिफ्ट पण झालो.
हां. आणि साय तुमचं ऑपरेशन सर्जरी करून तुम्ही आयुष्यामध्ये शिफ्ट.
हां, त्याच्यापासून फिट अँड फाईन.
अरे वा. तुमचा हा जो प्रवास तीन दिवस शुश्रुषा हॉस्पिटलसोबत ॲडमिशन टू डिस्चार्ज, कसं वाटलं तुम्हाला आमचे डॉक्टर्स, आमचे हॉस्पिटल आणि आमचे?
खूप सुंदर आहे, खूप खूप चांगले आहेत.
खूप खूप छान आहे.
म्हणजे काही ठिकाणी ते असे म्हणजे स्ट्रिक्ट आहेत, जे असायला पाहिजे पेशंटशी, कारण प्रेमाने सांगितलं समजत नाही काही गोष्टी.
हं, हं. बरोबर. हो.
जसं मला पण सांगितलं स्मोकिंग सोडण्यासाठी, ते ते एक चांगली गोष्ट आहे, त्यांनी माझ्या भल्यासाठीच केलं, नाही असं नाही आणि ते मला पटलंय.
त्या हो, ते तुमच्या बरोबर आहे.
म्हणजे माझी माझी फॅमिली चार दिवस बाहेर माझ्यासाठी धावपळ करताना मी, त्यामुळे आता हे बंद.
नाही, स्टाफ आणि डॉक्टर खरंच खूप छान आहे.
खूप चांगलं, खूप
मी कोणाला सजेस्ट करेन तरी हेच hospital suggest.
Thank you ma'am. धन्यवाद. तुम्ही अ, तुम्हाला जो इथे अनुभव आला तो तुम्ही आमच्यासोबत शेअर केला त्याबद्दल खूप धन्यवाद. आता थोडं आपण योजनेबद्दल बोलूया. तुम्ही
बाकी एन्जिओप्लास्टी वगैरे माझी योजनेतूनच झाली.
योजनेचं एकदम बरोबर.
आणि माझ्या मिस्टरांचं हे करून म्हणजे माझ्या ताब्यात देऊन परत त्यांना होते तसे त्यांचे मी आभार म्हणजे आयुष्यभर विसरणार नाही. आभार मानते त्यांचे मी.
धन्यवाद मॅम. जे हार्टचे पेशंट्स आहे किंवा जे हृदयविकाराने त्रस्त लोक आहेत, अशा लोकांना जर संदेश द्यायचा असेल तर तुम्ही काय द्याल?
तर मला आता कोणी विचारलं तर मग मी हेच हॉस्पिटल पहिलं सजेस्ट करेन की क्विकली तुम्ही इथेच हे करा.
हं.
आणि ह्याच्याही पुढे काय कोणाला असं म्हणजे माझ्या मिस्टरांना जरी थोडाफार त्रास झाला परत, देव न कर असं होऊ नये, पण झाला तरी मी इथेच सजे घेऊन येईन त्यांना.
हं. हं. येस.
स्टाफ खूप छान आहे, पण मग ते पेशंटची हे नको, कारण हे मला असं वाटतं एकंदर मी आतापर्यंत बघितले चार दिवसात खूप फास्ट मुव्हिंग आहे आणि इम्प्रुव्हमेंट रेट खूप चांगला आहे.
हं. येस. हं.
जो एनजीओ प्लास्टिकचा इम्प्रुव्हमेंट आहे ना, दोन दिवसाच्या वरती कोण आयसीयू राहत नाही, पटकन तो जनरल आहे, तो जनरलमधनं तो बाहेर निघून जातो, तो फास्ट आहे.
येस. तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली, आमच्या जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. अ, जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.